राघव आज जरीमरी मंदिर येथे दर्शन घ्यायला निघाला आहे. हा चला चला चला, हां चला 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 चल, हां आहा चला. हे बघा मंदिर. हां चला चला चला, मध्ये चला, मध्ये चला. जय जय करा, चला जय जय करा. राघव राघव, जय जय, हां हां जय जय, झालं, जय जय. चला चला, हां जे, हां अजून जे करायचं, हां हां ते करा, हां जे जे <laughs> करा जे जे. हां ठेवा, फुले ठेवली, चला. हां आता इकडे आहे, इकडे आहे आपलं घर, इकडे आहे आपली सायकल. हां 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 पुढं बघा, चला. उतरा उतरा, हाताला, ओ हाताला जरा उतरा, ओ चला. उतरा, पाय टाका, ओ <laughs> पकडा पकडा, ओ ओ उतरला उतरला राघव. हां चला चला. आपलं कुठं आहे शूज, कुठं आहे आपला बूट, कुठं आहे? हं कुठं आहे? हां कुठं आहे, कुठं आहे? तिकडं या मग, चला तिकडं, तिकडच्या बाजूला आहे, चला <coughs> चला. डँग डँग डॅ हे डे.
चला चला, कुठं आहे, कुठं आहे आपला? हा हा, सापडला सापडला. अरे अरे, तुझं सापडला सापडला बा. हा बरोबर सापडला ना रे तुझा. हो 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 हो. डिंग डिंग, बूट सापडला, आनंद झाला. ए सायकल इकडं आपली, हे बघ ही सायकल, हे बघ इथं आहे सायकल, ये. हा.